नमस्कार, मी नंदिनी, संडे स्पेशल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बीडमध्ये नवगण शिक्षण संस्थेची स्थापना एकोणीसशे त्रेसष्ट साली लोकनेत्या व माजी खासदार स्वर्गीय केशर काकू सोनाजीराव क्षीरसागर यांनी केली. त्या काळी जिल्ह्यातील ग्रामीण व डोंगराळ भागात शिक्षणाच्या सुविधा अत्यंत अपुऱ्या होत्या. ही गरज ओळखून काकूंनी शेतकरी, ऊसतोड कामगार, गरीब व वंचित मुलामुलींसाठी विविध शाळा व महाविद्यालयांची स्थापना करून शिक्षणाचा दिवा ग्रामीण भागात तेवत ठेवला. त्यांच्या प्रयत्नांमुळे संस्थेचे लावलेले रोपटे आज वटवृक्ष बनले. पहिल्यांदा संस्थेच्या सचिवपदी एकतीस डिसेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी भागोजीराव सनगर, एकोणीसशे शहाऐंशी मध्ये केशर काकू क्षीरसागर, एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये सोनाजीराव क्षीरसागर, एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये भारतभूषण क्षीरसागर यांची निवड झाली. त्यानंतर आता सन दोन हजार पंचवीस मध्ये सचिवपदी डॉक्टर Yogesh Kshirsagar यांची निवड झाली आहे. शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या बीड येथील नवगण शिक्षण संस्था आणि विनायक युवक कल्याण संस्थेच्या सचिवपदी डॉक्टर योगेश भारतभूषण क्षीरसागर यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या रूपाने उच्चशिक्षित व्यक्तिमत्वाकडे शिक्षण संस्थांची धुरा सोपवण्यात आली असून त्यांचे निवडीबद्दल सर्व स्तरांकडून अभिनंदनही केलं जात आहे. सध्या नवगण शिक्षण संस्थेअंतर्गत बीड जिल्ह्यातील विविध भागात पाच कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, शारीरिक शिक्षण महाविद्यालय, औषध निर्माणशास्त्र महाविद्यालय, सैनिक विद्यालय, आश्रमशाळा, उर्दू शाळा प्रत्येकी एक, सहा उच्च माध्यमिक शाळा, दहा माध्यमिक शाळा, प्राथमिक शाळा, व्यवसाय अभ्यासक्रम केंद्र प्रत्येकी दोन अशा विविध प्रकारच्या संस्था कार्यरत आहेत. यामध्ये एकूण सुमारे सहाशे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत असून दरवर्षी सुमारे पंचवीस हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तसेच याशिवाय एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली स्थापन झालेल्या विनायक युवा कल्याण संस्थेमार्फत तीन माध्यमिक शाळा, दोन प्राथमिक शाळा चालवल्या जात आहेत. येथे सुमारे पन्नास कर्मचारी कार्यरत असून दरवर्षी अंदाजे एक हजार विद्यार्थी शिक्षण घेतात. याआधी संस्थेचे सचिवपद डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांनी समर्थपणे सांभाळले. दरम्यान आता डॉक्टर Yogesh Kshirsagar यांच्या रूपाने मिळालेले नव्या दमाचे नेतृत्व, आधुनिक शिक्षण दृष्टी यामुळे संस्थेच्या शैक्षणिक वाटचालीत अधिक सकारात्मक परिवर्तन होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. त्यांच्या निवडीबद्दल संस्थेचे सर्व संचालक मंडळ, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी देखील त्यांचं अभिनंदन केलंय. नवगण विनायक शिक्षण संस्थेच्या माध्यमातून शहर, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाची संधी मिळावी हा संस्थेचा मूलमंत्र राहिलाय. या परंपरेत सातत्य राखून संस्थेचा विस्तार व शैक्षणिक गुणवत्ता वृद्धिंगत करण्यासाठी कटी कटिबद्ध राहू. अधिकाधिक शैक्षणिक उत्कृष्टता, नाविन्यपूर्ण व्यावसायिक अभ्यासक्रम आणण्यासाठी प्रयत्न करू. तसेच संस्थेच्या माध्यमातून सातत्याने सामाजिक उपक्रम राबवले जातील असे डॉक्टर Yogesh Kshirsagar यांनी संडे स्पेशल न्यूजला बोलताना सांगितले. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या संडे स्पेशल यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.